या पद्धतीने तयार झाले छान कुरकुरीत असे फ्लावरचा पकोडा किंवा फ्लावरचं छान असं स्नॅक्स. नमस्कार, मी मनीषा. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत फ्लावर पकोडा. तर फ्लावरचं कुरकुरीत स्नॅक्स बनवण्यासाठी इथं मी पाव किलोला थोडासा वरती फ्लावर घेतला आहे. तर याला मी या पद्धतीने असे त्याचे मोठे मोठे काप करून घेतलेत. तर आपल्याला याचे देठंसुद्धा घ्यायची आहेत. इथं मी गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर आता पाणी चांगलं तापलं आहे, म्हणजे थोडीशी त्याला उकळी पण आली. त्याच्यात आता आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळं काय होतं, जो फ्लावरचा जो उग्र वास असतो तर तो कमी होतो. आता आपण जो फ्लावर घेतला होता तर तो मी ह्या पाण्यामध्ये घालून घेते. तर या पद्धतीने मी सगळा फ्लावर जो आहे तो ह्या गरम पाण्यामध्ये घालून घेतला आहे आणि याला आपल्याला 2 ते 3 मिनटं चांगलं असं गरम पाण्यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे त्याला एक उकळी आणायची आहे. पण हा फ्लावर आपल्याला खूप शिजून द्यायचा नाही आहे. तर हे बघा, पाण्याला चांगली अशी उकळी आली आहे. तर या स्टेजला आता मी हा जो फ्लावर आहे तर तो एका चाळणीमध्ये काढून घेते आणि आपल्याला याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तसंच या फ्लावरला जर तुम्ही कॉटनच्या एखाद्या स्वच्छ कपड्यावर जरी त्याला पसरून गार होण्यासाठी ठेवलं तरीही चालेल. आता फ्लावरला आपल्याला छान असा मसाला लावून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी इथं मी एक कटोरी घेतली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर म्हणजेच मक्याचं पीठ घालून घेतलं आहे. त्याचबरोबर 2 चमचे इथं मी मैदा घेतला आहे, तर ते पण मी याच्यामध्ये आता घालून घेते. आणि 1 चमचाभर इथं मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे मैदा आणि 1 चमचा तांदळाचं पीठ असं मी इथं घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही सॉस घालून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये 1 चमचाभर इथं मी रेड चिली सॉस घालून घेतला आहे. त्याचबरोबर इथं 1 चमचाभर ग्रीन चिली सॉस मी घालून घेतला आहे.
आणि एक चमचाभर मी इथं टोमॅटो सॉस घालून घेतला. जर टोमॅटो सॉस तुमच्याकडे नसेल तर टोमॅटो केचप घातलं तरीही चालेल. आता याच्यात एक चमचाभर सोया सॉस घालून घेतला आहे. त्याचबरोबर याच्यात एक चमचाभर अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतली. अद्रक लसणाच्या पेस्टऐवजी तुम्ही अद्रक लसूण ठेचून घातलं तरी चालेल. सगळ्यात शेवटी आता याच्यामध्ये आपला गावठी तडका म्हणून मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. ही ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता या सगळ्या गोष्टी आपल्याला चांगलं असं मिक्स करायच्यात. तर या पद्धतीने मी सगळ्या गोष्टी छान अशा मिक्स करून घेते. याच्यात आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आपण बटाटा भजी बनवायला जसं पीठ तयार करतो त्या पद्धतीने आपल्याला इथं हे पीठ बनवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडासा खायचा कलर घालायचा आहे, जे हा तुमच्या आवडीनुसार, जर तुम्हाला घालायचा नसेल तर नाही घातला तरी चालेल. तर इथं मी थोडासा खायचा कलर घातला आहे आणि त्याला छान असं मिक्स करून घेते. तर या पद्धतीने फ्लावरला लावण्यासाठी आपलं जे मिश्रण आहे तर ते तयार झालं आहे. तर आता आपला जो फ्लावर आहे तो पण चांगला गार झाला आहे. तर हा सगळा फ्लावर आपल्याला या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हा जो मसाला आहे तर तो सगळा मसाला आपल्याला फ्लावरला लावून घ्यायचा आहे. तर चमच्याने नीट व्यवस्थित असा मसाला लागत नव्हता, तर मी हातानेच पूर्ण जो मसाला आहे तर तो फ्लावरला या पद्धतीने असा सगळा लावून घेतला आहे. आपला जो मसाला आहे तो छान असा फ्लावरला लागला गेला आहे. तर आता कढईमध्ये मी तेल तापवायला ठेवलं होतं. तर आता आपल्याला या पद्धतीने जे फ्लावरचे काप आहेत तर ते आपल्याला छान असे तळून घ्यायचे. तर इथं मी जे फ्लावरचे काप आहेत ते या पद्धतीने सगळे कढईमध्ये घालून घेते. आपल्याला हे छान असे कुरकुरीत सोनेरी कलर येईपर्यंत याला आता आपल्याला तळून घ्यायचं आहे.
तर आपलं जे कुरकुरीत असं फ्लावरचं स्नॅक्स किंवा फ्लावर पकोडा जो आहे तर तो छान असा तळून झाला आहे. आता याला एका मी आता प्लेटमध्ये काढून घेते. तर या पद्धतीने आपल्याला सगळे जे फ्लावर आहेत ते तळून घ्यायचे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Manisha's Home N Lifestyle या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. त्यामुळे रोज दुपारी 2 वाजता माझे जे डेली व्हिडिओ येतात त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर या पद्धतीने मी सगळे आता फ्लावरचे जे काप आहेत ते तळून घेते. तर हे तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट करायला विसरू नका.